मोदींचं आता नाक कापलं गेलं आहे, आता त्यांनीसुद्धा राजीनामा द्यावा असं संजय राऊतांनी म्हटलेलं आहे. मित्रांनो, मोदींनी सर्वात पहिले राजीनामा द्यावा अशी त्यांची मागणी आहे. काय आहे हे सविस्तर आपण जाणून घेऊया. मित्रांनो, आपण बघितलं की एक्झिट पोल हे सांगत होते की जवळपास 350 ते 400 जागा हे BJP किंवा NDA सरकार आणू शकते, परंतु चित्र जर बघायला गेले तर आता 240 जागा BJP स्वतः आणू शकणार आहे आणि सरकार बनवण्यासाठी त्यांना जवळपास अजून 30 ते 25 जागांची गरज भासणार आहे. आता हे 30 ते 25 जागांसाठी BJPला इतर पक्षांकडे जावं लागणार आहे आणि त्यांना NDAमध्ये सामील करून घ्यावं लागणार आहे. यावरच संजय राऊतांची प्रतिक्रियासुद्धा समोर आलेली आहे. त्यांनी म्हटलं आहे की 2014 आणि 2019मध्ये ज्यांनी बहुमत मिळवलं होतं, आज त्यांना हे 2024मध्ये बहुमत मिळालेलं नाही आहे. नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचा हा पराभव आहे. देशानं त्यांना संपवलेलं आहे, देशातील जनतेनं त्यांना आता संपवलेलं आहे. आता जर का त्यांना पुढे मोदी सरकार बनवायचं असेल तर त्यांना हातपाय जोडावे लागतील, पण तरीही मोदींचं सरकार येणार नाही असे वक्तव्य ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी केलेलं आहे. मोदींनी सर्वात पहिले राजीनामा द्यावा अशी मागणीसुद्धा राऊतांनी केलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतःला देव समजायचे, आता त्यांचं नाक कापलं गेलंय. आता कापलेल्या नाकाने ते देशात फिरतील. 400 पार, 300 पार, भाजपला 200-250 जागाही नाही मिळाल्या असं संजय राऊतांनी भाजपला म्हटलेलं आहे. तर मुंबई आणि महाराष्ट्रात आम्ही भाजपला रोखलेलं आहे. मुंबईत संध्याकाळपर्यंतचे जर निकाल बघितले तर आम्ही 5 जागा जिंकणार आहोत असा दावा संजय राऊत यांनी केलेला आहे. मित्रांनो, यावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर का तुम्ही पहिल्यांदा आलेले असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा.